सर्वांना शमाचा मनापासून नमस्कार. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी छान अशी इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आजचा जो प्रकार आहे तो स्मूदी आहे. पण ही स्मूदी आपण दिवसा नाही प्यायची, ही स्मूदी झोपताना प्यायची आहे. त्यामुळे आपली झोप शांत लागेल. ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे किंवा जे वयस्कर लोक आहेत, ज्यांचं हाडांचं दुखणं आहे त्यांच्यासाठी सुद्धा, किंवा शुगरवाली लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही स्मूदी उपयोगी पडणार आहे. आपण यामध्ये साखरेचा, गुळाचा वापर न करता ही स्मूदी बनवणार आहोत. सोबत हा, ज्या माझ्या बहिणी आहेत ज्यांना सुंदर दिसावं असं वाटतं, तुमचे केस सुंदर व्हावे असे वाटतात, स्किन ग्लोईंग व्हावी अशी वाटते, त्यांच्यासाठी सुद्धा ही स्मूदी फार उपयोगी आहे बरं का. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि प्लीज जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करत जा. काय होतं, पर्सनली कमेंट्स केल्या तर कसं कळणार ना सगळ्यांना की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात. सो प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. आता वेळ न दवडता आपण स्मूदी बनवायला जाऊया.
स्मूदी बनवत असताना प्रथम आपल्याला काही ड्रायफ्रूट पाण्यात भिजत घालायचे आहेत. त्यामध्ये एक अक्रोड आहे, बेदाणे मूठभर आहेत, 5 ते 6 पिस्ता आणि 5 ते 6 बदाम आहेत. आता आपण इथं दूध गरम करायला ठेवूया. तर मी सकाळी 10 वाजता ड्रायफ्रूट भिजत घातले होते आणि ही स्मूदी जवळजवळ संध्याकाळी मी 9 वाजता बनवायला घेतलेली आहे. आता दुधामध्ये आपण केशर घालायचं आणि यामध्ये थोडंसं जायफळ खिसायचं. जायफळमुळे काय होतं की मुलांना किंवा जे कोणी स्मूदी पिणार आहे त्यांना शांत अशी झोप लागते, हेल्थ चांगली होते. आणि दुधामध्ये बेदाणे वापरायचं कारण म्हणजे लहान मुलं जे असतात किंवा बऱ्याच जणांना दूध पिलं की पोटाचा त्रास होतो, तर तो त्रास होऊ नये त्यासाठी बेदाण्याचा वापर केलेला आहे. जर काळ्या बेदाण्याचा वापर केला तुमच्यात आवडत असेल तर उत्तम, कारण त्यामध्ये थोड्याशा बिया असतात आणि येलो कलरचे जे बेदाणे आहेत त्यामध्ये बिया नसतात, त्यामुळे मी ते वापरले. त्यामुळे मुलांना त्रास होणार नाही दूध पिल्यामुळे. आता दूध आपल्याला 1-2 मिनटं छान असं उकळी मारून घेतल्यानंतर दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आणि स्वीटसाठी आपण इथं खजूर वापरतोय, तर मी 4 ते 5 खजूर इथं बिया काढून घेतलेले आहेत. आता जे केशरचं दूध आहे ते आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि जे ड्रायफ्रूट आहे त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. हे दूध पिल्यामुळे लहान मुलांना शांत झोप लागते, प्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. सोबत यामध्ये अक्रोडचा सुद्धा वापर केलेला आहे. अक्रोड आपल्या मुलांच्या बुद्धीच्या विकासासाठी फार महत्त्वाचं कार्य करतं. आता हे सर्व ड्रायफ्रूट आणि दूध आपण हे मिक्सरमध्ये छान अशी त्याची स्मूदी बनवून घ्यायची. तुम्हीसुद्धा या पद्धतीने स्मूदी करून बघा आणि मला नक्की त्याचा रिझल्ट कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता छान अशी एकदम स्मूद अशी स्मूदी करून घ्यायची, कारण बऱ्याच वेळेला लहान मुलांच्या तोंडामध्ये जर ड्रायफ्रूट आले तर ते खात नाहीत. 1-2 मिनटं आपण ह्याला छान असं फिरवून घेतलं मिक्सरमधून आणि आता तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. इतकी छान टेस्टी अशी ही स्मूदी झालेली आहे. वाव, मस्तच अशी स्मूदी तुम्ही रोज जर पिलात तर तुम्ही आजारीसुद्धा पडणार नाही. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. बाय.